युवा उद्योजक गौतम भोळे यांचा 39वा वाढदिवस पूर्णेतील बौद्ध विहारात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो, भंते पय्यावंश यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडलेल्या कार्यक्रमात शामराव जोगदंड, दिलीप गायकवाड, श्रीकांत हिवाळे, गौतम वाघमारे, TZ Kamble, Shahir Vijay Satore, PG Ranveer, Kishore Dhakarge, Wara Kale, Navghade, Atul गवळीसह आदींची उपस्थिती होती. तर याच कार्यक्रमात विश्वनाथ मारुती निकाळजे यांचा 31वा स्मृतिदिन च्या निमित्तानं भंतेजींना चीवरदान करण्यात आले. यावेळी प्रीतम निकाळजे, शिवम निकाळजे, शारदा निकाळजे, विमलबाई रत्नाकर खरात, चंद्रकलाबाई निकाळजेसह आदींची उपस्थिती होती. दोन्ही कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीकांत हिवाळे सर यांनी केले.
गौतम भोळे हा उद्योगपती होऊन आज कंत्राटदार आणि त्यांच्या अंगावर सोनं आणि बोटामध्ये छल्ले हे सर्व ही बाबासाहेब आंबेडकरांची देण आहे आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या देणीमुळंच आज या ठिकाणी सतत त्यांना आज बुद्धविहार ट्रस्ट बुद्धविहारामध्ये पूर्णच्या हमेशा इथं राहतात, हमेशा दान देतात आणि हमेशा त्यांना डॉक्टर उपगुप्त भंते महाथेरो, भंते पयांस या सर्वांचा त्यांना आशीर्वाद आहे. आणि आज या ठिकाणी मी सर्वांच्या साक्षीने माझ्या जोगदंड परिवारातर्फे व भारतीय बुद्ध महासभेतर्फे व बुद्धविहार ट्रस्टीतर्फे त्यांना व त्यांच्या सर्वच कुटुंबाला मी शुभेच्छा देतो.
दुसऱ्यांच्या सुखादुखामध्ये मदत करणारं हे नेतृत्व आहे. निश्चित त्यांचं भव्य आयुष्य आजपर्यंत चांगल्या घवघवीत यशानं तर चालत आलेलंच आहे, परंतु भविष्यात देखील त्यांचं असंच आयुष्य उज्ज्वल होत राहो अशीच मंगलचेतना आजच्या त्यांच्या 39व्या जन्मदिवसाच्या निमित्ताने व्यक्त करतो. आजच्या दिवशी आमचे भारतीय बौद्ध महासभेचे विहार समितीचे अनेक शुभेच्छांचा वर्षाव होता. तसंच आमच्या भिक्खू संघाकडून सुद्धा त्यांना अनंत अनंत असीम असीम अप्रतिम अप्रतिम मंगलकामना व्यक्त करत त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
मी त्यांना भारतीय बौद्ध महासभा बुद्ध विहार समिती, रेल्वेचे सर्व सेवानिवृत्त कर्मचारी, त्याचप्रमाणे मीडियाचे सर्व सन्माननीय प्रतिनिधी सर्वांच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांना निरोगी निरामय आयुष्य लाभो, पौर्णिमेच्या शीतल आल्हाददायक चंद्रमाप्रमाणे त्यांचं आयुष्य प्रकाशमान हो अशा प्रकारची सदिच्छा व्यक्त करून पुनश्च एकदा अभिषेक चिंतन करतो. जय भीम, जय बुद्ध.
सर्व नागरिकांनी, उपासक उपासिकांनी माझा वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल मी सर्व उपासक उपासिकेचे आभार मानतो. धन्यवाद.